ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
ढवळेवाडी ग्रामपंचायत गेले पन्नास वर्षानंतर बिनविरोध झाल्यानंतर जसं ठरल्याप्रमाणे आम्ही सरपंचपद अ, एक दोन तीन चार नंबर असे ठरवले होते. त्यामध्ये अ, प्रथम क्र पहिल्या नंबरला मला अ, रेखा अनिल माने यांना सरपंचपद दिलं. त्यानंतर सव्वा वर्ष पदभार अ, स्वीकारल्यानंतर माधुरी रत्नसिंह माने यांना पदभार देण्यात आला व त्यांनीही ठरल्याप्रमाणे राजीनामा देऊन आता अ, नवनिर्वाचित सरपंच म्हणून जनाबाई नामदेव जगदाळे यांची निवड केली. महाराज साहेब व अम, बाबा यांच्या अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ढवळेवाडी ग्रामपंचायत अतिशय यशस्वीरित्या अ, पा कामं करत आहोत आणि इथून पुढेही त्यांच्या अ, नेतृत्वाखाली ग्रामपंचायतची विकास कामे आम्ही करतच राहू आणि बाबांच्या आणि महाराज साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू अशी मी ग्वाही देते.
नमस्कार. संजूबाबा रामराजे आणि रघुनाथ राजे यांच्या अध्यक्षतेखाली आमचं ढवळेवाडी गाव हे पन्नास वर्षानंतर बिनविरोध झालं. त्याबद्दल संजूबाबांना हार्दिक अभिनंदन. कारण बिनविरोध झाल्यामुळे आमच्या गावाचा बराचसा विकास आणि आमचा गटच एक झाला आहे राष्ट्रवादी काँग्रेस. आणि त्याच्यानंतर आमच्या गावात बराचसा पन्नास लाखापर्यंतचा निधी आणि बरीच कामे आम्ही दोन तीन वर्षात मार्गी लावली आहेत. तसंच आम्ही ठरल्याप्रमाणे पहिल्यांदा रेखाताई यांना सरपंच करून, दुसऱ्यांदा मी स्वतः सरपंच होऊन, आता तिसऱ्यांदा आम्ही जनामामी यांना सरपंच केले आणि आमच्या त्या आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली असेच राहू एवढं बोलेन, थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.